Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
ऊन काडिळी तान्याबाईचा ग माझ्या, मामा पाटवितो केळी, काय गोड बोलला, कोण्या गलीनं गेलाय ग सत्यभामाच्या मालाला, आबीर बुक्याचा वास देवा तुमच्या शेल्याला, शेल्याला देवा तुमच्या शेल्याला.
तुझ्या लग्नाचा सामा करीते
काळी तुझ्या बासिंगाच्या बळ, फुल फुलार
मळ्याच्या
मळ्यामध्ये पाणी
मोठच
मोठच पाणी मोठच.
अरे त्याला हौस
गाणं
हे ना नाही म्हणलेले म्हणाले.
काय म्हणलं गाणं शिकवता?
तान्याबाईचं लग्न सर्व गोताला हाऊस, फुल बाजाचा पाऊस, गाडी घुंगराची वाट डोंगराची, हळू चला नवर देवा नवरी बासिंगाची ग नवरी बासिंगाची.
वाजती आवाजा तरी झिनक राजाच्या पेडला, सीता घेऊन
कडला,
बहुला चढला.
रामकृष्ण हरी बसविल पारावरी बाळ ब्रह्मचारी, चारी ग बाळ ब्रह्मचारी.
एकदाच म्हणून टाकलं सगळं.
आपलं अर्धच राहिलं ते.
बाशिंगाचे बाई गोंडे कोण वारीती
हावसी नवरीची ग मावसी.
सरसाची नत फिरक्याची सोन उलय बाई.
सोनारान घडवण केली न तिळभर सुकलं नाही बी. साऱ्या गोताला हाऊस तिच्या माम्यान लाविला, फुल भाज्याचा पाऊस.
भाज्याचा पानाचा बटवा खायला तोंड रंगवायला
ला टोपी बनवायला नारी चाल काय, वाण्याची पोरगी गमतीची माझ्या संगतीची उभी राहिली गमाय. नेसून पैठण साडी पदर वाऱ्यान जाय.
दोन पाहिजे आता पटपट होते. दोन.
आई उंडे आणि मी ठेवी ते जतन,
तेच.
नवरे वयाचे रतन, गोपी मधी दान देवा.
राधे मध्ये दान मथुरेसी जातोय बाई श्री भगवान.
आणि मी ठेवी ते जतन, ताने ग माझे बाळ नवरे
वयाचे रतन
उंच
लाल साडी उंच माडीवरी लाविले भिंग, येड्या गवळणी झाल्या दंग सिपावारंग.
ते काय माडीवर माडी
मनी त्यात खंडळकर रिवाजान रही झालंय माझं मन.
माडीवर.
माडीवरी माडी माडीवरी आना, सासरला लेक चाली लाडाची मैना, मैना ग लाडाची मैना.
शिरा पुरा काय खायचं ध्यानच नाही माय, उगं उठलं की दुसरंच. शिरा हाटीला न्यारीला न बुंदा दुसऱ्या बारीला म्हणून लागते तर म्हणून बी देना.
तसंच घ्या.
shidori चा वासच घेऊन खोकला यालाय.
रिवाजान बंदुकीच्या आवाजान रही झालंय माझं मन.
पावण्याला पावनचार.
झालं.